आनंद विधी महाविद्यालयाची विद्यार्थिनी. विषय मांडते लोकशाहीमध्ये मतदारांची भूमिका. जगातील सर्वात मोठा लोकशाही देश म्हणून भारताची ख्याती आहे. तर मग लोकशाही म्हणजे काय? लोकांचे लोकांसाठी आणि लोकांनी चालवलेले सरकार म्हणजे. आपण अजूनही त्याच विचारधारणेमध्ये आहोत. म्हणजे आपल्या कुटुंबाबद्दलचं प्रेम एवढी घट्ट आहे. माझ्या कुटुंबाचं व्यवस्थित चाललं असेल तर देश मला मला काही पर्वा नाही. कारण मतदान दिनाची सुट्टी म्हणजे मी आणि फिरायला जाऊ, सिनेमाला जाऊ, दुसरं काहीही करू. कारण कुटुंबाची जडलेली ओळख ही कितीतरी जास्त मोठी आहे राष्ट्राच्या ओळखीपेक्षा. त्यामुळे त्यांना वाटतं ठीक आहे, बाकीचे लोक जात आहेत मतदानाला, तर मग मी नाही गेलो तर काय बिघडलं, माझ्या एका मताने कुठं काय फरक पडतोय. तर मग ऐका, दोन हजार आठमध्ये राजस्थानचे सी पी जोशी मात्र एका मतामुळे निवडणूक हरले होते. आणि गमतीची गोष्ट म्हणजे त्यांची स्वतःची बायको ही मतदान करण्यास गेली नव्हती. आणि हेही म्हटलं जातं एकोणीसशे तेवीसमध्ये एक मत जास्त मिळाल्यामुळे हिटलर नाझी पार्टीचे प्रमुख बनले होते. एकोणीसशे सतरामध्ये सरदार पटेल अहमदाबाद म्युनिसिपल कॉर्पोरेशनची निवडणूक मात्र एका मतामुळे हरले होते. आणि वाजपेयी सरकार केवळ एका मतामुळे मतामुळे पडलं हे कोणी विसरू तरी शकतं का? विविधतेतून एकता हे आपल्या देशाचं वैशिष्ट्य आहे. अनेक धर्म, अनेक पंथ, अनेक वंश, अनेक भाषा अशा वैविध्याने आपला देश नटला असला तरी या सर्वांना जोडणारा संस्कृतीचा एक समान धागाही आहे. त्यामुळे आपल्याला लोकशाही राजव्यवस्थेशिवाय दुसरा पर्याय नाही. नैतिकता, ध्येय, धोरणं, विचार, मूल्य या सगळ्या गोष्टी वाऱ्यावर उडून गेल्या. सत्ता आणि मत्ता हेच फक्त अंतिम लक्ष आहे. मुठभरांचा स्वार्थ हे लोकशाहीचं अधिष्ठान कधी असू शकत नाही. त्याला मूलभूत नैतिकतेचं अधिष्ठान असावंच लागतं. या नैतिकतेमध्ये विश्वास, न्याय आणि सत्य या मूल्यांचा अंतर्भाग होतो. खरे तर एक काळ होता मतपेट्या पळवल्या जायच्या, नंतर आमदार पळवले जाऊ लागले. आता तर पक्ष सर्वसामान्य माणसाला कळेना नेमकं चाललंय काय. शिवसेना फुटली, तीव्र संतापाची लाट उसळली. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी फुटली आणि संतापाबरोबर लोकांच्या मनात उद्विग्नता आली. अनेकांनी सोशल मीडियावर एक ट्रेंड चालवला, मतदान कार्ड विकणे आहे. हे सगळ्यात घातक आहे. मतदान कार्ड विकणे आहे हे म्हणण्यापेक्षा या मतदान कार्डाची ताकद अशा प्रवृत्तींना आता आम्ही दाखवून देऊ ही जनतेची भावना निर्माण करणं ही आता तुमची माझी सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. काल परवा एक इन्सिडेंट घडला. एक गजरेवाला गजरे विकत होता. अचानक मी त्याच्याकडे उत्सुकतेनं बघितलं, तो कसा गजरा विकतो, त्याचं कौशल्यच अबाधित. तो येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना म्हणायचा, ओ ताई गजरा घ्या, ताई गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. अहो माणसं होऊन होऊन बघायची, असला कसला गजरा आहे, एक महिना सुकणार नाही.
अर्ध्या तासात पाटी संपली. मलाही कौतुक वाटलं, म्हणलं काय कौशल्य आहे. तेवढ्यात एक मॅडम त्याच्या समोरून निघाला. त्या मॅडमकडे बघत तो गजरेवाला म्हणाला, ओ मॅडम गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. तर मॅडम तिथूनच वळाला आणि त्याला म्हणाला, गेल्या महिन्याचा अजून तसाच आहे. फसवणाऱ्या लोकांना धडे द्यायचं कौशल्य सुद्धा आपल्याला तर आपल्यात आणावं लागेल. विविध प्रलोभनांना, आश्वासनांना न बळी पडता गल्लीपासून दिल्लीपर्यंत फक्त आणि फक्त विकासाचाच विचार करणारे उमेदवार निवडणं हे सद्यस्थितीला गांभीर्याचं असं मला वाटतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी असं म्हणतात, भले जरी सारे नेते विकले जातील तरी माझं संविधान सुरक्षित राहील, कारण माझं संविधान सर्वसामान्य माणसांच्या हातात आहे आणि माझा सर्वसामान्य माणसांवर विश्वास आहे. आपल्याला हा विश्वास जो जनतेच्या मनात आहे तो जनतेपर्यंत पोहोचवून हा विचार लोकांपर्यंत अधिकाधिक गतीने पोहोचवला पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. तुम्हाला माहिती आहे, तमिळ भाषेत लोकशाहीसाठी एक शब्द आहे, जननायकम. आपल्याला या शब्दाचा अजून अर्थच कळालेला नाहीये. आपल्या लोकांच्या लक्ष आपल्या लोकांच्या हे लक्षातच येत नाही की आपणच या देशाचे नेते आहोत. राजेशाहीच्या विचारधारेतून आपण बाहेरच पडलेलो नाहीयेत. आपल्याला वाटतं निवडून दिलेला नेता म्हणजेच राजा आहे. हा शिक्षणाचा, माहितीचा, देशाबद्दलच्या बांधिलकीचा अभाव आहे. आपल्या आपल्याला वाटतं कोणीतरी हा देश चालवतोय, हा आपला देश आहे, हा आपला देश आहे, आपल्याला हा हवा तसा तो घडवायचा ही भावनाच नाहीये. त्यामुळे मतदानाच्या मूलभूत प्रक्रियेत सहभागी होणं हे अगदी गरजेचं आहे. मला नुकताच मतदानाचा हक्क प्राप्त झाला असून मी माझ्या पहिल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी अगदी उत्साही आहे. तरी मी अठरा वर्ष पूर्ण झालेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना नम्र निवेदन करते की त्यांनी सर्वांनीही आपल्या मतदानाचा हक्क याच उत्साहाने आणि विचारपूर्वक बजावावा. शेवटी एवढंच मला असं वाटतं, मतदान म्हणजे मतदान म्हणजे मतदान असतं. तुमच्या आमच्यासाठी संविधानाचं अनमो अनमोल वरदान असतं. धन्यवाद. जय हिंद.